ध्वनीच्या कोणत्या तत्वावर सोनार म्हणजे काय डेपरी हे तंत्रज्ञान चालते? बघा, ध्वनीच्या कोणत्या तत्वानुसार सोनार डेपरी हे तंत्रज्ञान चालत असतं? तर प्रतिध्वनी, ऑप्शन क्रमांक दोन याचं करेक्ट आन्सर आहे बघा, प्रतिध्वनी. सोनारचा लॉंग फॉर्म काय बघा, साऊंड नेव्हिगेशन अँड रँकिंग. यामध्ये काय होतं मित्रांनो, समुद्रामधील जहाजावरून पाण्याखालील वस्तूचं अंतर, दिशा आणि वेग या ठिकाणी मापला जातो आणि अविश्राव्य ध्वनीमार्फत तो या ठिकाणी केला जातो. ध्वनीचा अभ्यास काय प्रश्न बघा, ध्वनीचा अभ्यास याचं शास्त्रीय नाव काय बघा, त्याला काय म्हणतात मित्रांनो, ॲक्वास्टिक असं म्हटलं जातं. लक्षात ठेवायचं, ध्वनीच्या अभ्यासाला काय म्हणतात, ॲक्वास्टिक असं म्हटलं जातं. अँटमॉलॉजी म्हणजे काय, कीटकांचा अभ्यास, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर बघा ॲस्ट्रॉनॉमी. ॲस्ट्रॉनॉमी म्हणजे काय, अवकाशीय वस्तू आणि घटनांचा अभ्यास याला म्हणतो ॲस्ट्रॉनॉमी. ऑर्निथॉलॉजी म्हणजे काय मित्रांनो, पक्ष्यांचा अभ्यास, लक्षात ठेवायचं आहे, पक्ष्यांचा अभ्यास. आणि ॲक्वास्टिक म्हणजे काय, ध्वनींचा अभ्यास, लक्षात ठेवायचं ध्वनी, बरोबर. या ठिकाणी बघा मी तुम्हाला सगळं सांगितलं. अँटमॉलॉजी म्हणजे कीटकशास्त्रांचा अभ्यास, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर ॲस्ट्रॉनॉमी बघा, अवकाशीय वस्तू आणि घटनांचा अभ्यास. ऑर्निथॉलॉजी म्हणजे काय, पक्ष्यांचा अभ्यास, लक्षात ठेवा. ॲक्वास्टिक बघितला आपण, ध्वनींचा अभ्यास. खालीलपैकी कोणत्या भूकंप लहरी द्रव्य पदार्थामधून जात नाही? तर दुसऱ्या, लक्षात ठेवायचं बघा, दुसऱ्या. या ठिकाणी जर पाहिलं मित्रांनो तर प्राथमिक लहरी सर्वप्रथम भूपृष्ठावर पोहोचतात आणि कमी विध्वंसक असतात. दुय्यम लहरी बघा, प्राथमिक लहरीनंतर भूपृष्ठावर पोहोचणाऱ्या लहरी ह्या जास्त विध्वंसक असतात. आणि तृतीय लहरी भूकवच आणि पृथ्वीच्या परिघाच्या दिशेने प्रवास करतात आणि अतिशय बघा विनाशकारी असतात. बघा हे प्राथमिक, द्वितीय आणि तृतीय लहरीचा या ठिकाणी आपल्याला अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. दवाखाना, शैक्षणिक संस्था, न्यायालये यांच्या सभोवतालच्या किती मीटरपर्यंत परिसरामध्ये ध्वनी क्षेत्र असं संबोधण्यात आलेलं आहे? तर शंभर मीटर, लक्षात ठेवायचं बघा, शंभर मीटरपर्यंत. बघा मित्रांनो, या ठिकाणी जर पाहिलं शांतता क्षेत्रामध्ये शंभर मीटर अंतरावर मोठ्या आवाजामध्ये भोंगा किंवा हॉर्न वाजवणे या ठिकाणी बघा बंधनकारक असतं, म्हणजे बंधने त्यावर असतात. समुद्राची खोली मोजण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या तरंग लहरी कोणत्या आहेत? तर लक्षात ठेवा अल्ट्रासोनिक, ऑप्शन क्रमांक एक अल्ट्रासोनिक याचं करेक्ट आन्सर आहे बघा. लक्षात ठेवा मित्रांनो, अल्ट्रासोनिक खोली मोजण्याचं एक बघा याचं काय फॅदम आहे. अल्ट्राव्हायोलेट बघा, सकाळच्या कोवळ्या उन्हामध्ये बोटांच्या ठशाच्या पडताळणीसाठी बघा अल्ट्राव्हायोलेटचा या ठिकाणी उपयोग केला जातो. पुढचा प्रश्न आहे बघा, पाण्यामध्ये अर्धवट बुडून ठेवलेली काठी तिरपी दिसते, हे प्रकाशाच्या कशाचं उदाहरण आहे बघा. तर प्रकाशाचं हे अपवर्तनाचं उदाहरण आहे मित्रांनो, लक्षात ठेवायचं बघा, प्रकाशाचं अपवर्तनाचं. बघा प्रकाश किरण एका माध्यमामधून दुसऱ्या माध्यमामध्ये जाताना त्या दिशेमध्ये बदल होतो, याला काय म्हणतो, प्रकाशाचं अपवर्तन असं म्हणतात बघा. याचं उदाहरण आहे बघा, काचेच्या ग्लासामध्ये पाण्याच्या तळाशी ठेवलेलं नाणं बघा वरती आल्यासारखं आपल्याला दिसतं. तारे लुकलुकताना दिसतात. ही याचे काय आहेत बघा उदाहरण आहेत. इंद्रधनुष्यामधील सप्तरंग एकत्र आल्यावर कोणत्या रंगाचा प्रकाश आपल्याला पाहायला मिळेल? तर पांढरा. मित्रांनो लक्षात ठेवा, इंद्रधनुष्यामधील सप्तरंग एकत्र आल्यावर आपल्याला पांढऱ्या रंगाचा प्रकाश पाहायला मिळणार आहे. मित्रांनो लक्षात ठेवायचं आहे पांढरा रंग. दूरदर्शन संचांच्या पडद्यावर चलचित्रांचं खालीलपैकी कारण कोणतंही? याचं कारण आहे मित्रांनो दृष्टी सातत्य. लक्षात ठेवायचं आपल्याला दृष्टी सातत्य. पुढचा प्रश्न मित्रांनो, पाणी रंगहीन असतं, बर्फ म्हणजे गोठलेलं पाणी, मग तो पांढरा का दिसतो? बघा पाण्याला रंग नसतो परंतु बर्फ आपल्याला पांढरा का दिसतो? याचं कारण आहे मित्रांनो बर्फाचं स्फटिक सर्व तरंग लांबीचे जे काही प्रकाश किरण आहे बघा ते परावर्तित करतात, त्यामुळे या ठिकाणी आपल्याला पांढरा दिसतं. आणि मित्रांनो हा पण पॉईंट लक्षात ठेवा, पाण्याची घनता बर्फापेक्षा जास्त असते म्हणून बघा बर्फ हा पाण्यावर तरंगत असतो. क्ष-किरण म्हणजे काय? काय प्रश्न आहे बघा, क्ष-किरण म्हणजे काय? यालाच आपण काय म्हणतो बघा प्रभाररहित कण. याला काय म्हणतो आपण? प्रभाररहित कण. मित्रांनो याची जर हिस्ट्री पाहिली तर याचा शोध लावला होता विल्यम रॉटेजन यांनी अठराशे पंच्याण्णवमध्ये बघा. क्ष-किरणाचा वेग बघा प्रकाशाच्या वेगा इतका असतो आणि चुंबकीय क्षेत्रामुळे त्याचं विचलन होत नाही. याचा उपयोग होतो बघा वैद्यकीय क्षेत्रामध्ये, औद्योगिक क्षेत्रामध्ये. रेडिओ तरंगाचा वेग हा टिंबटिंब असतो. रेडिओ तरंगाचा वेग हा टिंबटिंब असतो तर प्रकाशाच्या वेगा इतका. लक्षात ठेवायचं बघा, प्रकाशाच्या वेगा इतकाचा या ठिकाणी रेडिओ तरंगाचा वेग आपल्याला पाहायला मिळतो. लक्षात ठेवा, प्रकाशाचा वेग मित्रांनो हवेमध्ये तीन गुणिले एकशे आठ मीटर प्रति सेकंद इतका असतो बघा. लक्षात ठेवायचं आहे तीन गुणिले एकशे आठ मीटर प्रति सेकंद. आलं लक्षात? विद्युत चुंबकीय लहरीचा सर्वाधिक तरंग लांबीकडून सर्वात कमी तरंग लांबीकडे उतरता क्रम बघा. एक नंबरला रेडिओ लहरी, त्याच्यानंतर सूक्ष्म लहरी, अवरक्त किरणे, दृश्य प्रकाश, अतिनील किरणे, क्ष किरणे, गॅमा किरणे. हे काय बघा या ठिकाणी सर्वात जास्त तरंग लांबीकडून सर्वात कमी तरंग लांबीकडे उतरता क्रम. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, प्रकाश हा एका पारदर्शक माध्यमामधून दुसऱ्या पारदर्शक माध्यमामध्ये जाताना दिशा बदलण्याच्या नैसर्गिक घटनेला काय म्हणतात? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. याला प्रकाशाचं अपवर्तन असं म्हटलं जातं. लक्षात ठेवा, प्रकाशाचं अपवर्तन. मग तुम्ही म्हणताल प्रकाशाचं परावर्तन काय असतं? बघा, एखाद्या अपारदर्शक पृष्ठभागावरून प्रकाश किरणांच्या परत फिरण्याच्या क्रियेला प्रकाशाचं परावर्तन म्हणतात. याचं उदाहरण जर पाहिलं तर सूर्यास्ताच्या वेळी सूर्य मोठा दिसतो, हिऱ्याचे चमकणे आणि आकाशाचा निळा रंग हे काय बघायचं उदाहरण आहेत. इंद्रधनुष्यामध्ये शेवटचा रंग कोणता आहे? बघा इंद्रधनुष्यावर सुद्धा भरपूर प्रश्न विचारले जातात. तर जांभळा, लक्षात ठेवा मित्रांनो, जांभळा हा सगळ्यात शेवटचा रंग आहे बघा. या ठिकाणी जर पाहिलं उतरता क्रम, एक नंबरला तांबडा असतो, नारंगी, त्याच्यानंतर तीन नंबरला पिवळा असतो, चार नंबरला हिरवा, पाच नंबरला निळा, सहा नंबरला पांढरा आणि सात नंबरला बघा या ठिकाणी जांभळा असतो. लक्षात ठेवायचं बघा जांभळा.
इंटरनेटसाठी जे काही ऑप्टिकल फायबर केबल असते बघा, हे तंत्रज्ञान कोणत्या सिद्धांतावर आधारित आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. याचा करेक्ट आन्सर आहे बघा पूर्ण आंतरिक परावर्तन. मित्रांनो, जे काही इंटरनेट असते बघा, ती इंटरनेटसाठी एक केबल असते बघा, ती समुद्रामधून आपल्या जमिनीच्या खालून ऑप्टिकल फायबर केबल असते बघा, लक्षात ठेवायचं बघा. हे पूर्ण आंतरिक परावर्तनावर आधारित आपल्याला पाहायला मिळते. दाढी करताना कोणता आरसा वापरला जातो? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. दाढी करताना मित्रांनो आंतरवक्र आरसा याचं करेक्ट आन्सर आहे बघा, ऑप्शन क्रमांक चार अंतर्वक्र आरसा. मित्रांनो, याचं नाभी अंतर कसं असतं? ऋण असतं, लक्षात ठेवायचं आहे. जमिनीवरून ओझोनचा थर सूर्यप्रकाशामधील कोणती किरणे शोषून घेतात? ओझोनचा थर तर जे काय बघा जंबुलातील जे काही किरण असतात बघा, हे हानिकारक किरणे असतात, हे किरण बघा शोषून घेतली जातात. या ठिकाणी जर पाहिलं, पृथ्वीच्या वातावरणामधील जे काही अतिनील यू व्ही किरणापासून संरक्षण करतं, याची जी काही तरंग लांबी मित्रांनो ती सातशे पन्नास नॅनोमीटर ते एक मिलीमीटर इतकी असते. त्याची तरंग लांबी दृश्य प्रकाश किरणांपेक्षा जास्त असते. सूर्यप्रकाशाचा बघा सत्तेचाळीस टक्के भाग ह्या अवरक्त किरणांनी व्यापलेला असतो बघा. आणि जंबुलातील जे काही किरण आहेत किंवा अतिनील किरणांच्या सानिध्यामध्ये त्वचेखाली बघा जीवनसत्व ड तयार होत असतं. लाल काचेमधून पाहिल्यास झाडाची हिरवी पाने कशी दिसतील? तर बघा तुम्ही जर लाल काचेतून पाहिलं तर काळ्या रंगाची आपल्याला दिसतात बघा, लक्षात ठेवायचं आहे, झाडाची हिरवी पाने काळ्या रंगाची आपल्याला दिसतात. कार्य घडून येण्यासाठी ऊर्जा व्हावी लागते. काय प्रश्न आहे बघा, जे काही आपलं कार्य आहे, जे काम आहे, हे घडून येण्यासाठी कोणती ऊर्जा व्हावी लागते? तर रूपांतरित ऊर्जा, ऑप्शन क्रमांक तीन याचं करेक्ट आन्सर आहे बघा. ऊर्जा बघा मित्रांनो, एका स्वरूपामधून दुसऱ्या रूपामध्ये जाताना कार्य घडून येत असतं. ऊर्जेचं एका रूपामधून दुसऱ्या रूपांतर करता येत असतं बघा. एखादी वस्तू बघा, एखादी वस्तू जमिनीवर मुक्तपणे पडत असल्यास तिची एकूण ऊर्जा काय होते? तर बघा जमिनीवर मुक्तपणे पडत असते तर तिची ऊर्जा बघा मित्रांनो स्थिर होत असते. पुढचा प्रश्न बघा, तुमच्या शरीराची स्थितीज ऊर्जा कमीत कमी असते जेव्हा तुम्ही कुठे असतात? स्थितीज ऊर्जा तर जमिनीवर झोपलेला असतो त्यावेळेस बघा स्थितीज ऊर्जा काय असते बघा, कमीत कमी असते जमिनीवर झोपलेले असताना. स्थितीज ऊर्जेचं सूत्र बघा एम जी एच असतं बघा. पुढचा प्रश्न बघा, पावसाळ्यामध्ये आकाश आकाशात दिसणारं सप्तरंगी इंद्रधनुष्य खालीलपैकी कोणत्या नैसर्गिक घटनाचा परिणाम आहे? तर अपवर्तन, अपस्करण आणि अंतर्गत परावर्तन, म्हणजे ऑप्शन क्रमांक चार सगळे या ठिकाणी बघा याला जबाबदार आहेत पहा, समजलं. पुढचा प्रश्न मित्रांनो, दूरदृष्टीता दोषामध्ये टिंबटिंब. तर बघा जी काय दूरदृष्टीता असते यामध्ये काय होतं बघा, डोळ्याचे भिंग आणि दृष्टीपटल यांच्यामध्ये बघा अंतर कमी होतं, लक्षात ठेवायचं बघा, अंतर कमी होतं.
ऑप्टिकल फायबर तंत्रज्ञान कशाशी संबंधित आहे? तर संदेश वहन. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्टिकल फायबर तंत्रज्ञान हे संदेश वहनाशी संदर्भामध्ये बघा. लक्षात ठेवा, फायबर ऑप्टिक केबलमध्ये बघा काचेच्या तंतूच्या वेगवेगळ्या संख्या असतात आणि प्रकाशाच्या जलद प्रवासाच्या ज्वाळीद्वारे बघा डेटा प्रसारित करतात. बघा फायब फायबर ऑप्टिकलचे दोन प्रकार पडत असतात. सिंगल मोड, छोट्या आकाराचे केबल एका बाजूने प्रकाशाचं वहन करतात आणि मल्टी मोड, यामध्ये विविध प्रकारच्या किरणांचं वहन एकाच वेळी केलं जातं मल्टी मोडमध्ये. फायबर ऑप्टिकचा उपयोग घरामधील इंटरनेट केबल यामध्ये सुद्धा केला जातो. आकाशाचा जो काही निळा रंग आहे मित्रांनो, प्रकाशाच्या टिंबटिंबचं उदाहरण आहे. तर आकाशाचा जो काही निळा रंग आहे मित्रांनो, प्रकाशाचं अपस्करण, ऑप्शन क्रमांक तीन आपला करेक्ट आन्सर आहे बघा. लक्षात ठेवा, अपस्करण. पुढचा प्रश्न पाहूयात आपण, याचं स्पष्टीकरण बघू मित्रांनो. अपवर्तन म्हणजे काय? तर स्थिर पाण्याचा पृष्ठभागावर स्थिर पाण्याचा पृष्ठभाग वर आल्यासारखे जाणवणे, रात्री आकाशामध्ये तारे लुकलुकण्यासारखे दिसणे, हे काय बघा अपवर्तन आहे. आणि परावर्तन लक्षात ठेवा, काजळीचा थर दिलेला बघा, काजळीचा थर दिलेला धातुरूप गोळा पाण्यात बुडवल्यावर चांदीसारखा दिसत असतो. अपस्करण म्हणजे काय? आकाशाचा निळा रंग दिसतोय. तिन्ही पॉईंट खूप महत्त्वाचे आहेत, स्क्रीनशॉट मारून ठेवा. अवरक्त किरणांचा स्रोत टिंबटिंब आहे. काय प्रश्न आहे बघा, अवरक्त किरणांचा स्रोत टिंबटिंब आहे. तर याचा करेक्ट आन्सर आहे बघा नर्स्ट ग्लोवर. कसा आहे बघा, नर्स्ट ग्लोवर. हिरा हा चमकदार दिसतो, याचं कारण विचारलंय. तर हिरा बघा पूर्ण आंतरिक परावर्तन होतं, त्यामुळे बघा चमकदार आपल्याला पाहायला मिळतो. लक्षात ठेवायचं आपल्याला, चमकदार आपल्याला पाहायला मिळतो. सूर्यकिरणे पृथ्वीवर पोहोचण्यास किमान वेळ किती लागतो? बघा जे काही सूर्याचे किरण आहेत हे पृथ्वीवर पडण्यासाठी बघा आठ मिनिटाचा वेळ लागतो. लक्षात ठेवायचं आठ मिनिटं. कॅथोड किरणे, काय प्रश्न आहे बघा, कॅथोड किरणे टिंबटिंब कण तरंग असतात, तर ऋण प्र विद्युत प्रभारित असतात मित्रांनो कॅथोड. लक्षात ठेवायचे ऑप्शन क्रमांक एक ऋण विद्युत प्रभारित. पुढचा प्रश्न आहे बघा, तर बघा कॅथोड ट्यूब यामध्ये इलेक्ट्रॉन गण असते. ऋण विद्युत प्रभारित कणांना इलेक्ट्रॉन बीमद्वारे बघा उत्सर्जित करते आणि ते फॉस्फरस स्क्रीनवर प्रदर्शित करतात. या ट्यूबमध्ये हायड्रोजन वायू या ठिकाणी वापरला जातो. पुढचा प्रश्न मित्रांनो, प्रकाशाचे अंगभूत रंगामध्ये विभक्तीकरण करण्याच्या नैसर्गिक घटनेला प्रकाशाचं काय म्हणतात? त्याला प्रकाशाचं अपस्करण असं म्हणतात. लक्षात ठेवा मित्रांनो, प्रकाशाचे अंगभूत रंगामध्ये विभक्तीकरण करण्याच्या नैसर्गिक घटनेला प्रकाशाचं अपस्करण असं म्हटलं जातं. आणि या ठिकाणी पहा मित्रांनो, प्रकाशाचे विविध रंगामध्ये होणारे विचलन म्हणजे काय? अपस्करण असतं. त्याला आपण बघा रिफ्रॅक्शन असं म्हणतो. प्रिझमवर बघा पांढरा प्रकाश पडला असता त्यामधून सात विविध रंगाचं रंग तयार होत असते. पुढचा प्रश्न आहे बघा, वाहनाच्या बाजूचा आरसा तयार करण्यासाठी कोणती भिंग वापरली जाते किंवा काच वापरली जाते? तर बहिर्वक्र. लक्षात ठेवा मित्रांनो, बहिर्वक्र.
पुढचा प्रश्न बघा, दूरदृष्टीचा दोर दोष दूर करण्यासाठी कोणतं भिंग वापरतात? दूरदृष्टी, याचं करेक्ट आन्सर आहे बघा बहिर्वक्र भिंग या ठिकाणी वापरलं जातं. लक्षात ठेवा, बहिर्वक्र भिंग. नेक्स्ट बघा, बटाटे कांदे यासारख्या भाज्यांना कोंब येऊ नये म्हणून कोणत्या किरणांचा या ठिकाणी मारा केला जातो? तर गॅमा किरणांचा या ठिकाणी मारा केला जातो. कोणत्या? गॅमा. तर बघा, बटाटे कांदे यासारख्या भाज्यांना कोंब येऊ नये म्हणून गॅमा किरणांचा उपयोग केला जातो. गॅमा किरणांच्या माऱ्यामुळे बटाटे कांदे यांना कोंब येत नाहीत आणि अधिक काळ हे साठवता येतात. गॅमा किरणांचा जर उपयोग पाहिला तर निर्जंतुकीकरण, त्याच्यानंतर कॅन्सर उपचारामध्ये सुद्धा गॅमा किरण वापरले जातात. आणि वजन फक्त इलेक्ट्रॉन इतकंच असतं. याचा वेग बघा प्रकाशाच्या वेगा इतकाच असतो. निकट दृष्टीता हा दोष कोणत्या भिंगाच्या साहाय्याने सुधारता येतो? तर अंतर्वक्र. लक्षात ठेवा मित्रांनो, निकट दृष्टीता हा जो काही दोष आहे या व्यक्तींना जवळच्या वस्तू, या ठिकाणी स्पष्टीकरण बघू आपण. यामध्ये काय होतं, जवळच्या वस्तू स्पष्ट दिसतात परंतु दूरच्या स्पष्ट दिसत नाही, कारण वस्तूची प्रतिमा बघा दृष्टीपटलावर तयार न होता दृष्टीपटलाच्या अलीकडे तयार होते. याचा उपचार काय बघा, योग्य नाभी अंतर असलेला अंतर्वक्र भिंगाचा चष्मा वापरणे. बघा चष्मा व्यवस्थित नंबर चेक करून घेणे, याचा हे काय बघा उपयोगी म्हणजे उपाय. पंखा फॅन ऊर्जेचं रूपांतरित दर्शवतो. बघा पंख्यामध्ये कोणती ऊर्जा होत असते, तर या ठिकाणी जर पाहिलं विद्युत ऊर्जेचं यांत्रिक ऊर्जेमध्ये या ठिकाणी रूपांतर केलेलं आहे. विजेच्या दिव्यामध्ये कोणत्या धातूची तार वापरली जाते? तर टंगस्टन. मित्रांनो लक्षात ठेवा टंगस्टन. या ठिकाणी बघितलं तर टंगस्टन हे डब्ल्यू, डब्ल्यू याचा सिम्बॉल काय बघा किंवा जी जे काही संज्ञा आहे ती डब्ल्यू बघा, या धातूची तार वापरली जाते कारण टंगस्टनचा द्रवणांक सर्व धातूपेक्षा सर्वात जास्त असतो. विद्युत टंगस्टनच्या कुंडलामधून विद्युत धारा प्रवाहित केल्याने प्रकाश मिळत असतो. बघा विद्युत दिव्यामध्ये ऑर्गॉन आणि नायट्रोजनचं मिश्रण या ठिकाणी असतं आणि विद्युत दिव्याचा शोध हा थॉमस एडिसन यांनी लावला होता. कोणी? थॉमस एडिसननी. तर आताच पाहिलं आपण विद्युत दिव्यामध्ये टिंबटिंब सारख्या उच्च द्रावणांक असलेल्या धातूचं कुंडल असतं, तर टंगस्टन याचं करेक्ट आन्सर आहे मित्रांनो, लक्षात ठेवा टंगस्टन. पुढचा प्रश्न बघा, विद्युत परिपथामधील एकूण रोध कमी करण्यासाठी कोणती जोडणी आवश्यक असते? याचं करेक्ट आन्सर बघा रोधांची समांतर जोडणी. लक्षात ठेवा मित्रांनो समांतर. या ठिकाणी जर पाहिलं तर समांतर जोडणीमधून वाहणारी विद्युत धारा ही रोधाच्या व्यस्त प्रमाणामध्ये असते. यामध्ये प्रत्येक रोधाच्या दरम्यानचे विभवांतर बघा समान असतं. ही जोडणी बघा परिपथामधील रोध कमी करण्यासाठी वापरली जाते. विद्युत घंटेमध्ये विद्युत ऊर्जेचं रूपांतर कसं होतं बघा, तर विद्युत घंटीमध्ये बघा काय होतं, ध्वनी ऊर्जेमध्ये या ठिकाणी रूपांतर केलं जातं. लक्षात ठेवायचं आहे. विद्युत मोटरचं कार्य कसं बघा, विद्युत ऊर्जेचं यांत्रिक ऊर्जेमध्ये रूपांतर केलं जातं. औष्णिक ऊर्जा केंद्रामध्ये कोळशाच्या रासायनिक ऊर्जेचं रूपांतर या ठिकाणी केलं जातं. कशामध्ये? विद्युत ऊर्जेमध्ये.
नेक्स्ट बघा, आपल्या घरामधील विद्युत प्रवाह दोनशे वीस व्होल्ट या प्रकारचा असतो आणि दोनशे वीस हा जो काही अंक आहे हा व्होल्टेजच्या कोणत्या स्थितीचा निर्देश करतो? तर हे दोनशे वीस काय मित्रांनो, परिणामी व्होल्टेज आहे. लक्षात ठेवायचं आहे, परिणामी व्होल्टेज. या ठिकाणी जर पाहिलं मित्रांनो तर एक कुलम म्हणजे विद्युत प्रभाराचं वाहक वाहकामधून वहन होताना एक कार्य घडत असेल तर वाहकाच्या दोन टोकामधील विभवांतर व्होल्ट असं असतं. विभवांतर बरोबर काय असतं बघा, प्रभार असतो. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, प्रभ परिपथामध्ये असलेलं विद्युत धारेचं अस्तित्व ओळखण्यासाठी कोणत्या उपकरणाचा वापर या ठिकाणी केला जातो? तर गॅल्व्हॅनोमीटर. लक्षात ठेवा, गॅल्व्हॅनोमीटरचा. कोणत्या वेदामध्ये औषधी वनस्पतींची माहिती दिलेली आहे? कोणता वेद आहे त्याच्यामध्ये औषधी वनस्पतींची माहिती दिलेली आहे? तर अर्थवेद. लक्षात ठेवा मित्रांनो, अर्थवेद. अर्थवेदामध्ये आयुर्वेदिक शास्त्राचं आर्थिक वर्णन आहे म्हणून बघा याला अर्थवेदाचा उपवेद मानला जातो. म्हणून आयुर्वेद हा अर्थवेदाचा एक घटक समजला जातो मित्रांनो. सगळ्यात प्राचीन वेद विचारला, भरपूर वेळेस पेपरला विचारलेला आहे, तर ऋग्वेद मित्रांनो सर्वात प्राचीन वेद आहे. आणि संगीताचा वेद बघा, संगीताचा वेद म्हणून कशाला ओळखले जातं? तर सामवेदाला संगीताचा वेद म्हणून ओळखलं जातं. हे पण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, हडप्पा संस्कृतीमध्ये महान महास्नानगृह कोणत्या ठिकाणी सापडले हडप्पामध्ये? तर मोहन जोदडो, ऑप्शन क्रमांक तीन मोहन जोदडो. बघा मोहन जोदडो म्हणजे काय, मृतांचा डोंगर. हे पाकिस्तानमधील सिंध प्रांतामधील गाव आहे बघा. मोहन जोदडो या ठिकाणी भव्य स्नानगृहाचे अवशेष सापडले बघा. या स्नानगृहाची लांबी बारा मीटर बघा, बारा मीटर लांबी आहे, रुंदी सात मीटर आहे आणि खोली दोन पॉईंट पाच मीटर आहे बघा. किती? दोन पॉईंट पाच मीटर. पुढचा प्रश्न बघा, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये असणारा देवगिरी किल्ला हा कोणत्या राजघराण्याने स्थापन केला होता? हा प्रश्न मित्रांनो छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलिसांना विचारला होता. तर कोणी केला होता बघा, यादव घराण्याने हा स्थापन केला होता. पुढचा प्रश्न मित्रांनो, कैलास मंदिराची निर्मिती कोणाच्या राजवटीमध्ये झाली? तर राष्ट्रकूट, ऑप्शन क्रमांक चार. कैलास मंदिराची जी काही निर्मिती मित्रांनो ही राष्ट्रकूट यांच्या राजवटीमध्ये झाली. पुढचा प्रश्न मित्रांनो, पुढीलपैकी कोणत्या गुप्त राजाने महेंद्रनाथ ही पदवी घेतली? त्याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो कुमारगुप्त पहिला. लक्षात ठेवा, कोणत्या गुप्त राजाने महेंद्रनाथ ही पहिली पदवी घेतली? तर कुमारगुप्त पहिला हे आपलं बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, हा प्रश्न भरपूर वेळा रिपीट झालेला आहे. गौतम बुद्ध यांचं जन्मस्थळ कोणत्या ठिकाणी आहे? तर लुंबिनी. लक्षात ठेवा मित्रांनो, लुंबिनी. गौतम बुद्ध यांचं जन्मस्थळ कपिलवस्तूजवळ लुंबिनी या ठिकाणी बघा. आणि महा भगवान महावीर यांचं जन्मस्थळ जर विचारलं तर कुंडग्राम. लक्षात ठेवा, कुंडग्राम, बरोबर. गौतम बुद्ध यांचं नाव बघा सिद्धार्थ होतं, प्रसिद्ध नाव त्यांचं गौतम बुद्ध. त्यांची जी काही गौतमी होती मित्रांनो, त्या गौतमी मा मावशीवरून बघा हे नाव पडलं होतं. जन्मस्थळ त्यांचं लुंबिनी. जन्मवर्ष जर पाहिलं तर इसवी सन पूर्व पाचशे त्रेसष्ट. लक्षात ठेवा, इसवी सन पूर्व पाचशे त्रेसष्ट. त्यांनी पहिलं प्रवचन बघा सारनाथ या ठिकाणी दिलं होतं. कुठं?
सारनाथ या ठिकाणी त्यांनी पहिलं प्रवचन दिलं होतं, हे पण लक्षात ठेवा. यांचा मृत्यू कुशीनगर उत्तर प्रदेश या ठिकाणी झाला, हे पण लक्षात ठेवायचं आहे. महाबलीपुरमची स्थापना कोणी केली? महाबलीपुरम महाबलीपुरमची स्थापना कोणी केली? तर पल्लवांनी बघा महाबलीपुरमची स्थापना केलेली बघा. आलं लक्षात? महाबलीपुरम हे सध्या तमिळनाडू राज्यामध्ये आणि त्या ठिकाणी रथ मंदिर हे प्रसिद्ध आहे. नेक्स्ट बघा, बहुजन हिताय बहुजन सुखाय ही कोणाची शिकवण आहे? बहुजन हिताय तर बुद्ध यांची शिकवण आहे मित्रांनो, बहुजन हिताय बहुजन सुखाय, बरोबर. पुढचा प्रश्न आहे बघा, दक्षिणेमधील विजयनगर राज्याची राजधानी कोणती होती? तर हम्पी, ऑप्शन क्रमांक तीन हम्पी होती. दक्षिणमधील विजयनगर राज्याची राजधानी होती हम्पी. विजयनगर राज्याची राजधानी कोणती होती? हम्पी होती बघा. आणि स्थापना कोणी केली होती बघा हम्पीची? हरिहर आणि बुक्क यांनी केली होती बघा. मित्रांनो हम्पी हे तुंगभद्रा नदीकाठी आहे आणि कृष्णदेवराय हा विजयनगर साम्राज्याचा सर्वश्रेष्ठ राजा सुद्धा होता. म्हैसूर बघा टिप्पू सुलतानची राजधानी होती आणि विजापूर मित्रांनो ही चालुक्यांची राजधानी होती. पुढचा प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी कोणता ग्रंथ हा बौद्धांचा धर्मग्रंथ आहे? तर मित्रांनो त्रिपिटक, ऑप्शन क्रमांक तीन हा बघा बौद्धांचा धर्मग्रंथ आहे. कोणता? त्रिपिटक. समजलं? पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, हडप्पा संस्कृती ही कोणत्या नदीच्या खोऱ्यामध्ये विकसित झाली? तर सिंधू, ऑप्शन क्रमांक तीन सिंधू नदीच्या खोऱ्यामध्ये हडप्पा संस्कृती बघा या ठिकाणी विकसित झालेली बघा, हे पण लक्षात ठेवायचं आहे आपल्याला. पुढचा प्रश्न मित्रांनो, चिंतामणी पार्श्वनाथ भगवान हे जैन तीर्थक्षेत्र कोणत्या ठिकाणी? काय प्रश्न बघा, चिंतामणी पार्श्वनाथ भगवान हे जैन तीर्थक्षेत्र कोणत्या ठिकाणी? तर ऑप्शन क्रमांक दोन कचनेर या ठिकाणी मित्रांनो, लक्षात ठेवायचं आपल्याला, कचनेर या ठिकाणी स्थित आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, कोणत्या वेदामध्ये संगीताचा उल्लेख केलेला आहे? तर मी तुम्हाला सांगितलं सामवेदामध्ये मित्रांनो संगीताचा उल्लेख झालेला आहे. कोणत्या? सामवेदामध्ये संगीताचा उल्लेख झालेला आहे, लक्षात ठेवायचा मित्रांनो. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, गौतम बुद्ध यांनी आपल्या अनुयायांना उपदेश देताना कोणत्या भाषेचा वापर केलेला आहे? तर पाली भाषा होती, लक्षात ठेवायचा मित्रांनो, पाली भाषा. पुढचा प्रश्न मित्रांनो, रामचरितमानस या अवधी भाषेतील साहित्याची निर्मिती कोणी केली? तर तुलसीदास, ऑप्शन क्रमांक दोन तुलसीदास यांनी बघा याची निर्मिती केलेली बघा. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे, महाभारतामधील धृतराष्ट्र या राज्याच्या पत्नीचं नाव काय होतं? तर काय होतं मित्रांनो, गांधारी हे याचं करेक्ट आन्सर येईल बघा. महाभारतामधील धृतराष्ट्र या राजाच्या पत्नीचं नाव होतं गांधारी, आलं लक्षात. आणि मित्रांनो धृतराष्ट्र हा शंभर कौरवांचा पिता होता, म्हणजे पांडवाचा चुलता किंवा पांडूचा भाव होता. नेक्स्ट पहा, बहमनी राज्याची स्थापना कोणी केली होती? तर बहमनी राज्याची स्थापना केली होती हसन गंगू यांनी, ऑप्शन क्रमांक एक.
पुढचा प्रश्न मित्रांनो, पानिपतचं पहिलं युद्ध कोणामध्ये झालं होतं? तर पानिपतचं पहिलं युद्ध मित्रांनो बाबर आणि इब्राहिम लोधी यांच्यामध्ये झालं होतं, लक्षात ठेवायचं आहे बघा. आणि हे पानिपत शहराजवळ झालं होतं, बरोबर, उत्तर भारतामधील पानिपत शहरावर हे युद्ध झालं होतं मित्रांनो पंधराशे सव्वीसमध्ये, हे पण लक्षात ठेवायचं आहे. आणि याच्यामध्ये बघा या लढाईमध्ये भारतामध्ये मुघल साम्राज्याचा पाया रोवला गेला आणि या ठिकाणी इब्राहिम लोधी काय झाला, मारला गेला, बरोबर. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, इसवी सन पंधराशे सहामध्ये आपली राजधानी दिल्लीवरून आग्रा या ठिकाणी कोणी हलवली? तर कुणी हलवली मित्रांनो, याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन्स क्रमांक तीन, ऑप्शन क्रमांक दोन सिकंदर लोधीने या ठिकाणी आपलं करेक्ट आन्सर आहे मित्रांनो, लक्षात ठेवा सिकंदर लोधी. पुढचा प्रश्न आहे बघा, कुतुब मिनारची उंची किती मीटर आहे? तर कुतुब मिनारची उंची मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक त्र्याहत्तर मीटर आहे बघा, किती, त्र्याहत्तर मीटर इतकी, लक्षात ठेवायचं आहे. बांधण्याची जे काही सुरुवात आहे बघा अकराशे त्र्याण्णवमध्ये झालेली आहे. बांधणारा राजा होता बघा कुतुबुद्दीन ऐबक, कोणत्या ठिकाणी तर दिल्लीमध्ये बघा, लक्षात ठेवायचं आहे. आणि याला जागतिक वारसा स्थळाचा दर्जा सुद्धा या ठिकाणी देण्यात आला आहे, जागतिक वारसा स्थळाचा दर्जा सुद्धा मिळालेला आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, दुसरं इंग्रज मराठा युद्ध कोणत्या ठिकाणी झालं? तर दुसरं इंग्रज मराठा युद्ध मित्रांनो आसई, ऑप्शन क्रमांक चार आसई या ठिकाणी झालेलं आहे बघा. मित्रांनो इंग्रज मराठा युद्ध बघा ईस्ट इंडिया कंपनी यांच्यामध्ये अठराशे तीन ते पाच दरम्यान झालेले बघा. महाराष्ट्रात जालना जिल्ह्यामध्ये असंही अकोला जिल्ह्यात आडगाव तसेच चिखलदऱ्याजवळ गाविलगड या ठिकाणी वेलस्लेनी मराठ्यांचा निर्णयात्मक पराभव केला होता. पुढचा प्रश्न आहे, पानिपतचं तिसरं युद्ध कोणत्या वर्षी झालं? तर सतराशे एकसष्टला मित्रांनो पानिपतचं तिसरं युद्ध झालेलं आहे, लक्षात ठेवायचं आहे. पानिपतची तिसरी लढाई चौदा जानेवारी सतराशे एकसष्टला मराठा साम्राज्य आणि अफगाणिस्तानचे दुरानी साम्राज्य यांच्यामध्ये झालेलं आहे. पानिपतचं पहिलं युद्ध बघा पंधराशे सव्वीस, बरोबर, पानिपतचं पहिलं युद्ध झालं होतं पंधराशे सव्वीसला, हे झालं पहिलं युद्ध. त्याच्यानंतर दुसरं युद्ध झालं होतं पंधराशे छप्पनला, हे दुसरं युद्ध आहे बघा पंधराशे छप्पनला. आणि मित्रांनो पानिपत हे कुठे आहे बघा तर हरियाणा राज्यामध्ये, हे पण लक्षात ठेवायचं आहे आपल्याला. छत्रपती संभाजी महाराजांनी कोणता ग्रंथ लिहिला? तर बघा नायिका भेद, त्याच्यानंतर सात शतक आणि बुद्धभूषण, म्हणजे ऑप्शन क्रमांक चार हे सर्व ग्रंथ बघा छत्रपती संभाजी महाराजांनी लिहिलेले आहेत, हे पण लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला कोणत्या गडावर शिवरायांचा राज्याभिषेक संपन्न झाला? तर रायगड, ऑप्शन क्रमांक चार रायगडावरती मित्रांनो या ठिकाणी बघा शिवरायांचा राज्याभिषेक संपन्न झाला, लक्षात ठेवायचा रायगड. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक बघा सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर, खूप महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो. पुढचा प्रश्न मित्रांनो, आणि सहा जूनला शिव स्व शिवसाम्राज्य दिन म्हणून सुद्धा साजरा केला जातो, शिवसाम्राज्य दिन. पुढचा प्रश्न मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगडावर राज्याभिषेक कधी झाला?
तर याचं करेक्ट आन्सर आहे मित्रांनो सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर, ऑप्शन क्रमांक दोन, सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर. नेक्स्ट बघा, शिवाजी महाराजांच्या आठ सदस्य परिषदेमध्ये अष्टप्रधान खालीलपैकी कोणाकडे अर्थमंत्री होते? तर लक्षात ठेवायचं आहे बघा, अमात्य आपलं करेक्ट आन्सर आहे बघा, लक्षात ठेवायचं आहे. अमात्य यांचं काम काय होतं बघा, साम्राज्याचा हिशोब तपासणे होतं. पहिले अमात्य कोण होते बघा, रामचंद्र निळकंठ मुजुमदार. समजलं? पुढचा प्रश्न लक्षात ठेवा मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंत्रिमंडळामध्ये पंतप्रधानांना काय म्हणतात? तर पंतप्रधानांना काय म्हणत होते? पेशवा असं म्हणत होते. लक्षात ठेवायचं पेशवा.